एडिटिंग वर खूप लोड येतो. एकतर आधीच नवीन मोबाईल घेतलाय.
गरीबाची मुलं अशी फाटकी तुटकी कपडे घालतात. आता हे विकत घेऊन फाटकी तुटकी कपडे घालतात.
चांगली पॅन्ट होती, सायकलवरनं घसरत घसरत.
सर्वांना जय शिवराय. तर आज आर्यन दादांनी असाच ब्लॉग चालू केलाय. काय चालला होता स्वयंपाक थोडासा आणि दादू आला होता. तुम्हाला थांबा, दादूची पॅन्ट दाखवते. दादू, पॅन्ट दाखव तुझी.
पॅन्ट बघा, ते नाही का, अहो काय केलंय, चांगली पॅन्ट होती, सायकलवरनं घसरत घसरत.
ऍक्च्युली झालंय असं, आमचा ऍक्च्युली थोडा छोटासा जोक झाला त्याच्या पॅन्टीवरून. कारण की आधी अं, असं म्हणायचे की गरीबाची मुलं अशी फाटकी तुटकी कपडे घालतात, आता हे विकत घेऊन फाटकी तुटकी कपडे घालतात. आता काय बोलायचं यांना?
आमचा दादू सायकलीवरनं पडला, त्याची पॅन्ट फाटली आहे ना दादू?
नाही तसं काय नाही
कितीला घेतली दादू थांब जरा, दादू कितीला घेतली?
सातशे अं, आठशे.
आठशेला घेतली.
आठशे रुपयाला अशी फाटकी पॅन्ट आणली आहे दादूने आमच्या.
आठशे रुपये देऊन पॅन्ट बघा कशी आहे बघा, हे दोरी दोरी निघालेले बघा पॅन्टीचे.
अरे दादू, चांगलं घाला हो बाळा.
आर्यन दादाकडे पण आहे.
मी एकदाच पॅन्ट घेतली.
हो, आर्यन दादाकडे पण होती ती पॅन्ट.
मी एकदाच घेतली, मी एकदा मी हाऊस म्हणून घेतली, पण ती माझी हाऊस जिरली. मी परत ती पॅन्टीला हात बी नाही लावला, हात बी नाही लावला त्या पॅन्टीला परत. माझी ती तशीच आहे ना, अजूनपर्यंत पडून येते पॅन्ट. ती आहे ना एकदा घातली ना, मग मलाच लाज वाटायला लागली ती पॅन्ट घातल्यावरती.
हो एवढं मात्र खरं
त्याच्यानंतर काय मी हात पण नाही लावला त्या पॅन्टीला.
नाही नाही, आ, ते काय झालं आपल्याला नाही तसल्या पॅन्टी घालायची सवय आणि तो समोर आला की माझं डोकं उगाच चिडचिड करायचं की हे असलं फाटकं काय घातलंय आणि काय आणि असलं नाही घालायचं, मग उगाच ते अं, वाद व्हायचे.
तुझी चिडचिड नाही मलाच नाही आवडायचं ते.
हा आणि त्याला पण नाही आवडायचं ते. तो हौशेने एक पॅन्ट अशी घेतली होती त्यांनी. तर अ, अशी पॅन्ट घेऊ नका आणि घालू पण नका मुलांना, कारण की काय आपले आई वडील आपल्याला एवढे पैसे देतात इतकं आपल्यावर खर्च करतात तर थोडस आपण पण तसं राहा. कारण की असं म्हणतात की अं, जे फाटकी फाटके असे अं, वापरतात ते दरिद्रीचे लक्षण असतात. आता हे तर मला काय माहिती नाहीये, उगाच म्हटलं जातं म्हणून मी म्हणतीये.
एवढं काय आपण लक्ष देत नाही हा ते म्हणतात लोक म्हणून आपण हे काय करायचं.
पण हा, आपल्याला काय चालायचं
माझी तर सतराशेची पॅन्ट होती ती.
हो.
मी एकच घेतली होती ती, तशी फाटकी नाही का सतराशेची.
हे मात्र बरोबर आहे.
ती तर मी तशीच ठेवली पडून आहे माझी अजून ती अशीच पडून आहे कपाटात तिकडे.
दादू, संध्याकाळी जायचं ना फिरायला?
हो मग.
संध्याकाळी आज फिरायला चाललोय आम्ही.
चला मग, किती वाजता जायचं? आठ साडेआठला निघायचं?
आम्ही हा, आम्ही आज असंच फिरायला चाललोय. त्याचा पण ब्लॉग येईल, तो पण ब्लॉग बघा.
त्याचा पण हा वेगळा ब्लॉग बनवूया त्याचा
हा ते पण ब्लॉग बघा तुम्ही तो पण.
तो वेगळा ब्लॉग बनवूया आपण
हा तो वेगळ्या ब्लॉग मध्ये दिसेल तुम्हाला सगळं, बरोबर का नाही?
हो मग.
जायचं संध्याकाळी मस्त की फिरू एन्जॉय करू नाही का
हा.
हो आज काय सुट्टीच आहे सुट्टी आहे म्हणून एन्जॉय.
आज सुट्टीच आहे सुट्टी आहे म्हणून एन्जॉय करतोय आम्ही.